हे बाई पुन्हा जाऊ आपण कालच सांगितलं की बाई वळत्यासाठी आपण नाही नाही आता असं आहे ना की मला मी मला तर आमचे बाळासाहेब लोकांनी सांगतो की परत काहीतरी एखादी गाडी तिकडे पलटी झाली उलटी झाली आणि परत जाम हा एवढा रेचा रस्ता आहे आणि हेवी ट्रॅफिक विशेषतः मोठमोठे ट्रॉलर्स मोठमोठे कंटेनर्स आणि मध्ये टर्न वगैरे घेत असताना पाण्यामुळे म्हणा चिखलामुळे म्हणा कुठेतरी ते घसरतात कुठेतरी ते जातात अशी सगळी अडचण इथे निर्माण होतात आणि म्हणून समीर भाऊ पण भेटले आपल्या नितीन गडकरींना इथून जो आम्हाला काहीतरी मार्ग काढला पाहिजे मार्ग दोन होते एकतर येवल्यामध्ये शहरामध्ये फ्लायओवर टाकणार बाह्य वळण करणं आणि चार पदरी जे आहे सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता करणं एकूण अशी माहिती असं कळतं की येवल्यातील शहरांच्या शहरातील लोकांचं म्हणणं असं आहे की आम्हाला फ्लायओ नको आहे आम्हाला बाह्यवळण रस्ता हवा आहे आता हा बाह्यवळण रस्ता कुठून काढता येईल कमीत कमी, कमी लोकांचं नुकसान कसं होईल याचा अभ्यास सुरू आहे पुण्यामध्ये राज ठाकरे यांनी एका कार्यक्रमात कार्यकर्त्यांना समजताना असं व्हायरल व्हिडिओ क्लिप संदर्भात सांगितलं की दहा बारा वर्षाचा खेळ उघडा पडेल हे सगळं उघडं पाडायचं असेल तर तुम्हाला निवडून यायचं असेल तर मतदार यादीवर काम करा जो तो परत तोपर्यंत विजय आपला होणार नाही कारण की आपल्या मतांची चोरी होते मत चोरले जातात त्यामुळे सतत पराभवाला सामोरं जावं लागतंय <laughs> काय म्हणायचं मला काही कल्पना नाही परंतु माझं सुद्धा आमच्या पक्षाच्या लोकांनासुद्धा आणि इथल्या लोकांना सुद्धा एवढ्याच्या लोकांना सुद्धा सांगा की आता आपल्याला निवडणूक येत आहेत आणि त्या सगळ्यांनी आपल्या मतदार याद्या ज्या आहेत त्या बरोबर आहेत की नाही काही नवीन मतदार वय करायचे आहेत का काही डुप्लिकेट कोण आलेत का या सगळ्याचा अभ्यास आतापासूनच करायला पाहिजे ज्यांना ज्यांना निवडणूक लढवायची आहेत त्यांना ते करावंच लागतं कारण आता ऐन निवडणुकीच्या वेळेला फक्त आपलं तिकीट घेऊन निवडणूक लढवणं यापेक्षा अगोदरपासूनच पासूनच मतदार याद्या तपासून तिथून काम सुरू करणं हे महत्वाचे असतं साहेब जिल्ह्यात सर्वाधिक प्रकार हो काही केवायची प्रॉब्लेम सापडले अशा अनेक जवळजवळ राज्यभरात सव्वीस लाख चौतीस हजार बोगस लाडक्या निधी सरकारकडून घेऊन बसव ते बघा त्यावेळेला निवडणूक एकदम तोंडावर होते सर्व आमदार आणि सर्व काही मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री सगळे आपापल्या निवडणुकांच्या कामामध्ये गर्क होते आणि मग अशा वेळेला कोणी काय नोंदल्या कोणी काय नोंदले कोणी काय नोंदले आणि त्यावेळेला हे सगळं पाहायला पण ठराविक वेळेमध्ये सुरू करायचं होतं लाटक्या भरणीचं अनुदान आणि मग जे आहे ते मग मंजूर करण्यात आलं पण त्याच वेळेला मला आठवतं की मंत्रिमंडळातसुद्धा अशी चर्चा झाली होती की काही ठिकाणी गडबड आहे असं वाटतं निवडणूक झाल्याबरोबर त्या सगळ्यांची जी आहे चौकशी करण्यात यावी आणि जे नियम आपण ठरवून दिलेले आहे की एका घरामध्ये फक्त दोनच तर तिथे तीन तीन असतील तर नाही कोणाकडे चारचाकी गाड्या आमच्या गाड्या हे सगळं जे आहे तर नाही सरकारी कर्मचारी नाही त्याच्यानंतर दुसरी जर एखादी सवलती घेत असतील महाराष्ट्र सरकारकडून तर त्याच्याबद्दल तर ह्या सगळ्या गोष्टींची जी आहे त्या नियमाच्या बाहेर जाऊन त्यावेळेला सगळ्यांनी पटापट पटापट पटा, पटा अर्ज भरले आणि त्यावेळेला कुणाला नाही म्हणणं सुद्धा कसं होतं सगळ्यांना कुणालाच कुणीच ऑब्जेक्शन घेत नव्हतं हो पण आता जर या सगळ्या गोष्टी बाहेर यायला लागल्या तर मला असं वाटतं की मी मागेसुद्धा सांगितलं की कुठली कारवाई न करता हे जे ज्या भगिनीने घेतलेले आहे आणि ते नियमात बसत नाही त्यांनी स्वतःहून सांगावं की मला ही सवलत नको काय प्रश्न मिटला हा आता जर पुरुषांनी जर काही नाव काहीतरी गडबड केली असतील तर त्यांच्या बाबतीमध्ये कडक कारवाई करायला पाहिजे हे माझं मत आहे बहिणींचं प्रेम स्वीकारणारे असल्याचं मुख्यमंत्र्यांनी म्हणाले चांगली गोष्ट आहे ना का नाही आम्ही बहिणींचं सुद्धा प्रेम आम्हाला आहे आणि भावांचं सुद्धा प्रेम आम्हाला आहे म्हणून बहिणींना जसे आपण त्या वेगवेगळ्या सोयी देतो शिक्षणापासून तर या लाडकी बहीण योजनेपर्यंत तसंच भावांच्या बाबतीमध्ये सुद्धा काय आपण सांगितलं की शेतकऱ्यांनासुद्धा कर्जमाफी वगैरे जे आहे त्याचा विचार वेगवेगळं आपण करणार आहोत आणि त्यांना ज्या हो। काही गोष्टी लागत आहेत ग्रामीण पातळीवर त्या देण्याचा आपला प्रयत्न आहे शेतकऱ्यांना काय लागतं आहे पाणी लागतं आहे वीज लागते चांगलं बियाणं आहे बाजारभाव लागतात तिकडे रस्ते बिस्ते जे आहेत व्यवस्थित लागतात ते सगळं करण्याचा प्रयत्न आपला चालू आहे हे सगळं जाडक्या भावांसाठीच आहे ना नगरपालिका एकाच्या रिमोटवर चालते भाजप आमदार संजय केळकर यांनी शिवसेनेवर आकारण्याची टीका केली मला माहिती नाही की कोणाचा रिमोट कंट्रोल कुठे आहे ते परंतु मला स्वतःला असं वाटतं की आता हे मतदार आणि तरुण मतदार एवढे हुशार झाले शहाणे झाले कुणा एकाचा रिमोट कंट्रोल कुठे चालतो असं म्हणणं मला वाटतं कठीण आहे अनेक लोक अनेक फॅक्टर्स काम करत असतात प्रत्येक मतदारसंघामध्ये काही लोक बोलके असतात काही लोक बोलत नाहीत ते मतदान पेटीमध्ये आपला विरोध असेल तर विरोध नोंदून मोकळे होतात एनडीटून होत असल्याचा टॉला सोपिया सुळे यांनी फडणवीसांना लागवलाय दहा वेळा मी मुख्यमंत्र्यांना वेळ मागितला पण त्यांनी दिला नाही आणि एकाच वेळेत मला शहाणी वेळ देऊन त्यांनी माझं कामही केलं नाशिकच्या एका कार्यक्रमात सुळे यांनी हसवला चांगली गोष्ट आहे ना बी जे पीच्या मंत्र्यांनी मग ते हे नाही ना तर ते त्यांनी कामं केली हे महत्त्वाचं <laughs> आहे साहेब लहानपासून हरिवाली आहे तरी मटन खाते असं वक्तव्य त्या त्यांनी काल जास्त सभेत केलं त्यामुळे पुन्हा नव्या वादाला तोंड माझं स्पष्ट म्हणणं आहे सरकारनं आणि कुणीही काय खावं याच्या बाबतीमध्ये जास्त लक्ष देण्याची गरज नाही पुणे पुणे विद्यापीठ अनुदान आयोगानं युजीसी न पदवी पर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी गणिताच्या अभ्यास आराखड्यामध्ये आता वैदिक गणित हा विषय शिकवण्याचं ठरवलेलं आहे काय वैदिक वैदिक गणित मला काय कल्पना मी गणित शिकतो पण वैदिक गणित मला काय कल्पना नाही माहिती घेईन वैदिक काळातलं जे सूत्रांवरून आधारित अंकशास्त्र तुम्हाला माहिती आहे का ते काय आहे